खुरपितोय ना आपण, दाखवा ना लसूण खुरपितोय, खुरप दाखव. आणि ती पा तिकडची बाई ना, ती आत्ता आलीत खुरपायला. पा वाजले किती. संध्याकाळी रोज तीनशे रुपये रोज घेऊन जाईल. हा आता तुम्ही सांगा कशी माणसाला घ्यायचं खुरपायला.
अगं बाया घे.
हा अरे रे रे रे, काय रे माणसांचं खरं नाही, आमचं तर शेतकऱ्यांचं तर काय खरं नाही रे. हम्म, खुरापणी कशी चाललीत बघा, किती मजा मजानी चाललीत.
रेकॉर्ड करून टाकी ते बरोबर कळतं बोललं.
मग असं खुरपीत्यात का? हा सकाळ जर आल्यात सारं झाल्यात किती. हा किती झाले पा, किती दिसतंय खुरापलेलं.
कोपरा झालाय ग बाई.
हा फार लसूण हा आमचा.
नाही नाही, पात गुंतलेली होती ना.
आणि भरपूर गवत आले होतं लसणामध्ये. म्हणलं दोन पाण्यातच आम्ही तो लसूण खुरपून घेतला, कारण
झाला व्हिडिओ काढून करून झाला.
अरे बापरे लय ऊन आहे.
म्हणलं परत जास्त गवत झालं की मग ते परत खुरपणी पण उरकत नाही ना, म्हणून आम्ही घेतला. आणि लसूण झाल्यानंतर इकडं थोडा काळा घेवडा टाकला होता, मग त्याच्याबरोबर तो पण आम्ही खुरपून घेतला. आणि साईडला पण हरभरा थोडा टाकला होता, पण आमच्याकडे कसं आहे शेजारी गवत ऊस आहे तर ससे वगैरे जास्त असतात, तर तो हरभरा त्यांनी साईडचा तर खाऊनच घेतला. भाजीपुरता तर काय माहिती तो पण निघतो की नाही. आणि कसं आहे रानात असं गप्पा मारत मारत आमची खुरपणी चाललेलीच होती. आणि आमच्या जाऊबाई पाठीमागं खुरपीत होत्या, त्यांना काय खुरपणी उरकाना, ते एकट्याच एका साऱ्यामध्ये बसले होत्या ना, त्याच्यामुळं काही त्यांचा सारा पटपट होईना, त्याच्यामुळे त्यांना पण हसायला येत होते की आम्ही पुढे गेलो आणि त्या मागं राहिल्या म्हणून. आणि असंच का बोलत बोलत खुरपणी खरंच रानामध्ये ना खरंच करमून जातं, दिवस कसा निघून जातो ना ते पण कळत नाही. आणि असंच गप्पा मारता मारता आमची खुरपणी चालली होती, हसत खेळत काय म्हणतात ना, रानात दिवस खरंच पटकनच निघून जातो. आणि तो लसूण फक्त आमचा एक महिन्याचाच आहे बरं का, एक महिन्यातच पा किती छान लसूण आला आमचा. आणि हे साईडला गावरान टमॅटो माहीतच असेल तुम्हाला पण, एकदम छोटी छोटी येतात ती आणि खायला पण खरंच छान लागतात ती.
मस्त पलीकडं पण लय येतो.
छान आहेत ना, मस्त मस्त लाल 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 लाल, ही लय लाल झालेली आहेत.
पहा कशी लाल लाल पिकलेली होती.
भरपूर लाल.
जरा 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 पाणी वाचा, पाणी वाचा टमाट्यांच्यात.
टमाटर दिसतं का? हम्म.
हा, छान आहे, छान आहे.
थांबा.
वाचा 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 वाचा. टमाटे धुती बाई आमची छान.
मिश्री भिजन.
बस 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 बस.
थांबा. दिसले ना?
बस.
का?
मला गुळणा करू द्या ना.
दिसतंय का? दिसतंय का?
आंबट.
तसं काय टाकून देता? खा ना. घे अजून.
अगं तू बस ग. हो.
हा बघा आमचा काळू कसा मधी मधीच येतो.
तुला खायचं? खा ना मग.
तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.
धर. खायचे का? नको.
तर भेटूया परत आपण.
हम्म.
Bye bye.